नमस्कार, मी Rahul Kulkarni. काल शेतकरी नेते आणि मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या समवेतची बैठक ही सकारात्मक झाली आणि तीस जून दोन हजार सव्वीस ह्या तारखेपर्यंत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळेल असं मुख्यमंत्र्यांनी घोषित केलं. आणि त्याप्रमाणे श्री बच्चू कडू यांनी माध्यमांना सांगितलं की he is happy, ते आनंदी आहेत आणि इतर शेतकरी नेते सुद्धा समाधानी आहेत. कारण त्या बैठकीमध्ये काही साधी माणसं नव्हती. वामनराव चटप यांनी दीर्घकाळ डाव्या विचाराचं एक बळ अस्तित्व सभागृहात दाखवून दिलं, सभागृहाच्या बाहेर दाखवून दिलं. श्री राजू शेट्टी आहेत, अलीकडचे त्यांचे जुने सहकारी आक्रमक चेहरा रविकांत तुपकर होते, अजित नवले होते. तर ह्या मंडळींचं समाधान झालं याचा अर्थ मुख्यमंत्र्यांनी जे जे मुद्दे तिथे मांडले त्याच्यात ते समाधानी आहेत. आणि म्हणून ही कर्जमाफी नेमकी कशी असणार आहे ह्याचे मी तु-, तुम्हाला माझे स्वतःचे आत्ता त्यांच्या बोलण्यातनं आणि मला जी काही माहिती मिळती आहे त्याप्रमाणे मी आडाखे मांडेन आणि ते सांगेन तुम्हाला. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांना ज्यांना ह्या कर्जमाफीमध्ये रस आहे त्यांनी हा व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. कालच्या बैठकीनंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे माध्यमाला बोलले ते खरं तर मुख्य प्रवाहातल्या माध्यमाच्या लक्षात नाही आलं. मी आज ती मुलाखत, त्यांची जी काही प्रतिक्रिया आहे ती पुन्हा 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 ऐकली आणि मला लक्षात आलं की पहिल्यांदा म्हणजे सत्तेवरती आल्यानंतर पहिल्यांदाच मुख्यमंत्र्यांनी जाहीर कबुली दिली आहे की महाराष्ट्राची आर्थिक स्थिती चांगली नाही. राज्याचा प्रमुख जेव्हा असं बोलतो तेव्हा खरोखर चिंता वाढवणारं असतं. खरं आहे की आपला जी एस डी पी चांगला आहे, जी डी पी चांगला आहे, महाराष्ट्राची कर्जमर्यादा जी रिझर्व्ह बँकेनं घालून दिलेल्या त्या कर्जमर्यादेच्या अजूनही आतमध्ये आहे. महाराष्ट्राचा आर्थिक विकासाचा दर हा इतर कोणत्याही राज्यापेक्षा चांगला आहे. महाराष्ट्रामध्ये आर्थिक गुंतवणूक मोठ्या प्रमाणामध्ये होते आहे, महाराष्ट्रात रोजगार निर्मिती होते आहे. हे गेल्या दोन दशकातलं आणि त्याच्या आधी वेगळ्या राजकीय नेतृत्वानं केलेल्या कामाचं ते फळ आहे. आणि अलीकडचं सरकार हे पायाभूत सुविधेवरती मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करत आहे, त्याचीही ती परिणिती आहे. अर्थात फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमीमध्ये महाराष्ट्रानं एक ट्रिलियन इकॉनॉमीचा वाटा उचलावा ही अपेक्षा आहे. आणि महाराष्ट्राचं व्हिजन महाराष्ट्र दोन हजार अठ्ठेचाळीसमध्ये कसा असेल, कारण देशाच्या, अ, आपल्या देशाच्या स्वातंत्र्याची शताब्दी ही दोन हजार सत्तेचाळीसला सुरू होईल आणि अठ्ठेचाळीसला ते संपेल. त्या काळामध्ये महाराष्ट्राच्या विकासाचं व्हिजन तोपर्यंत काय असेल तेही महाराष्ट्राच्या समोर मांडून झालं आहे मंत्रिमंडळाकडनं. पण हे जे चित्र आहे ना, हे फार काळ अलबेल राहील असं वाटत नाही. अनटिल अँड अनलेस महाराष्ट्रामध्ये आत्ता ज्या फ्रीबीज आहेत त्या फ्रीबीज संदर्भात, म्हणजे वीज मोफत आहे, त्याबरोबर लाडक्या बहिणीचे पैसे आहेत, अनेक शासकीय योजना आहेत. त्या योजना हे जे डाव्या अति कडव्या डाव्या अर्थशास्त्रज्ञांनीच ते थॉमस पिकेटी वगैरे सारख्या माणसांनीच ते मान्य केलं असतं. या अशा पद्धतीच्या चुकीच्या अर्थशास्त्रामुळे निर्माण झालेली ही परिस्थिती आहे. कारण लोकसभा निवडणुकीनंतर काहीही करून निवडणुका जिंकायच्या या भूमिकेत सरकार होतं. श्री एकनाथ शिंदे यांनी अनेक कल्पक योजना मांडल्या आणि त्याची परिणिती जी दिसते ती आत्ताच्या स्थितीमध्ये आहे. आणि म्हणून महाराष्ट्राची आर्थिक स्थिती खराब आहे असं म्हणणं, चिंताजनक आहे असं मुख्यमंत्र्यांनी म्हणणं, भलेही त्यांनी पुढे पुस्ती जोडली की तरीही वाट काढू, आपण आता शेतकऱ्यांना थेट खात्यात त्यांच्या पैसे देतो आहे, तरी माझ्या मते ही परिस्थिती आणखीन बिघडू शकते. आणि एंड ऑफ the day जे उत्पादित स्वरूपाची कामं असतात त्याच्यावरती त्याचा काहीही जितका काळ तुम्ही त्या रेंगाळत राहाल तितका काळ त्याचा राज्याच्या विकासावरती परिणाम होईल. आत्ता कितीही मुख्यमंत्री म्हणत असले की फ्री बीजमुळे म्हणजे लाडक्या बहिणीच्या अकाउंटवरती पैसे आले आणि त्याच्यातनं बाजारामध्ये चैतन्य येतं, ते अनुत्पादक आहे. उत्पादक गोष्टी ह्या भांडवली खर्चाच्या असतात आणि त्याच्यातनं रोजगार निर्मिती पण होते. हे सांगितल्यानंतर साधारण मला आता अंदाज आला आहे की आत्ताची कर्जमाफी जी काही होईल ती कर्जमाफी जशी आधी झाली तशी असणार नाही, ती सरसकट असणार नाही. त्याचबरोबर बरोबर बच्चू कडूंना जे वाटतं की एकतीस मार्चपर्यंत जे लोक थकबाकी देतील ह्या वर्षी त्यांना ती कर्जमाफी मिळेल, मला असं वाटत नाही. कारण आपल्याकडं मुळामध्ये नवं जुनं जे होतं ते जूनमध्ये होतं. मी शेतकरी आहे, मी किसान कार्डचं वापर करतो, दोन खात्यावरती मिळून माझ्याकडे कर्ज आहे. तर ती पद्धती जी महाराष्ट्रात प्रचलित आहे तशीच आहे. आपण नवं जुनं करतो, आदल्या दिवशी भरतो, दुसऱ्या दिवशी ते कर्ज उचलतो. ते जूनमध्ये आपण करतो. ग्रामीण बँका साधारणपणे जूनमध्ये असा व्यवहार करत असतात. त्यामुळं ह्या वर्षीच्या थकबाकीदारांना सगळ्यात सरसकट ती कर्जमाफी मिळेल असं मला वाटत नाही. काही विशिष्ट अशी आर्थिक मर्यादा सरकार घालून देईल आणि जी द्यायलाच हवी. एक म्हणजे जे लोक नोकरदार आहेत, ज्यांचं आर्थिक उत्पन्न स चांगलं आहे, जे बागायतदार आहेत, अशा लोकांच्या कर्जमाफीबद्दल सरकारनं विचार करायला हवा आणि सरकार करेल असं त्यांच्या एकूण बोलण्यातनं दिसतं आहे. मग कर्जमाफी कोणाला मिळेल? जे बच्चू कडू म्हणाले त्याप्रमाणे की त्यांना कर्जमाफीची गरज नाही. त्याचबरोबर एखादे मध्यमवर्गीय आणि वरिष्ठ मध्यमवर्गीय मध्यमवर्गीय किंवा वरिष्ठ उत्पादन घटक असलेले जे लोक आहेत त्यांनाही कर्जमाफीची गरज नाही. असे लोक की जे खरोखर शेती व्यवस्थेमध्ये अडचणीत आलेले आहेत ते कोण लोक आहेत? साधं उदाहरण बघू आपण की ह्या वेळेला पूरग्रस्त भागामध्ये आणि त्या पट्ट्यामध्ये सोयाबीन उत्पादकांचं मोठं नुकसान झालं, आमचं स्वतःचं ऊसाचं नुकसान झालं. याचा अर्थ काय की असं खरोखर ज्यांचं नुकसान झालं आहे आणि शेवटी कर्जमाफी द्यावी का? माझ्या मते लिमिटेड स्वरूपाची कर्जमाफी जरूर द्यायला हवी. खास करून उत्पादक आणि विक्रेता किंवा ग्राहक याच्यामध्ये अर्थशास्त्रीय गणिताप्रमाणे एक ठराविक प्रक्रिया मॅन्युफॅक्चरिंगमध्ये होते, शेतीमध्ये होत नाही, कारण त्याच्यामध्ये एक बाब आहे, ती म्हणजे निसर्ग आहे, देव आहे, जर तुम्ही देवावर विश्वास ठेवत असाल तर. त्यामुळं शेतीला ते निकष की जे मॅन्युफॅक्चरिंगला वगैरे लावून ते ते चालत नाही, त्याच्यासाठी वेगळा विचार तुम्हाला करावा लागतो. आणि म्हणून शेतीत शेतकऱ्यांना सातत्यानं मदतीची गोष्ट करावीच लागते. जे लोक शेती आणि शेतकऱ्यांना नावं ठेवतात, एक तर त्यांना शेतीचं ज्ञान नाही आणि दुसरं त्यांचा एक प्रकारे शेतकऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन साफ नाही. यावर दोनच गोष्टी असू शकतात. आणि सगळ्या जगभरामध्ये पण ते असं असतं की शेती व्यवस्थेला याच्यामध्ये गृहीतच धरलं जातं आणि मदत दिली जाते. असा जगातला कोणताच देश नाही की जो शेतीला मदत करत नाही. ती काही कॅपिटलिस्टिक व्यवस्था नाही आहे, त्यामुळे ती करायलाच पाहिजे. आता राहिला मुद्दा तो बच्चू कडू यांच्या भूमिकेचा. ज्या व्यक्तीने तीन साडेतीन हजार आंदोलनं केली आहेत, ज्या व्यक्तीवरती तीन साडेतीनशे केसेस आहेत, अनेक ठिकाणी त्यांच्यावरती गुन्हे दाखल होऊन त्यांना शिक्षा झाली आहे, त्या व्यक्तीला आंदोलन कुठे आणि कसं मागं घ्यायचं याचं ज्ञान आहे, त्याप्रमाणे त्यांनी ते केलं. अशा झुंजार नेत्याला भलेही त्यांचा पराभव झाल्यानंतर ते अधिक आक्रमक बोलतायत वगैरे, हे मान्य करून सुद्धा बच्चू कडूच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये शेतकऱ्याबद्दलची आस्था, दिव्यांगाबद्दलची आस्था ही त्यांच्या बोलण्यातनं दिसलेली आहे. त्यामुळे जे लोक त्यांना अर्बन नक्षलवादी किंवा आणखी काही करत असतील, त्यांनी किमान सार्वजनिक त्यांचा जो वावर आहे, त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात काय गोष्टी असतील ते असतील, आपण इथे त्याच्या थोडीच वैयक्तिक चर्चा करायला बसलोय. सो हे आंदोलन एक हाती बच्चू कडू यांनी ते केलं. आठ नऊ महिने त्याची तयारी केली, आधी उपोषण केलं, मग रायगडावर आंदोलन केलं, वेगळे छोटे छोटे आंदोलनं केली आणि त्या आंदोलनाची परिणिती म्हणजे ह्या प्रकारच्या तारखा आल्या. कारण सरकार तारखा द्यायला तयार नव्हतं. सरकारची भूमिका अशी होती की आम्ही तर कुठे नाही म्हणतोय कर्जमाफी, पण सरकारने ते निवडणुकीच्या तोंडावरती दिली असती खात्रीपूर्वक. कोणतंही सरकार असतं तर. अपवाद फक्त श्री उद्धव ठाकरे यांचा होता की ज्यांनी सत्तेवरती आल्या लगेच लगेच कर्जमाफी केली, सातबारा कोरा करण्याची घोषणा केली वगैरे. ह्या सरकारनं तसं केलं नसतं. इनफॅक्ट अजित पवार यांची सुरुवातीची जर वक्तव्य बघितलं तर ती कर्जमाफीच्या बिलकुल आम्ही असं म्हणलोच नाही, म्हणजे ती जी प्रिंटिंग मिस्टेकवाली वगैरे प्रकार होता विलासरावांच्या काळात, एक्झॅक्टली तशी त्या दिशेनं जाताना दिसत होती. त्यामुळे तीन चार महत्वाचे मुद्दे, तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत अभ्यास होऊन एकच होऊ शकतं की सरसकट कर्जमाफी मिळणार नाही. पण आत्ताच्या ह्या घोषणेमुळं बँकांची थकबाकी निश्चित वाढत जाईल. असे लोक की जे कर्ज फेडू शकतात त्यांची सुद्धा परतफेड होणार नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आणि अर्थमंत्र्यांनी हे जाणीवपूर्वक सांगायला सुरुवात करायला पाहिजे. जे लोक वेळेवरती कर्ज पुरवठा करतील, परतफेड करतील, त्यांना आम्ही एक विशेष इन्सेंटिव्ह देऊ. आधी आम्ही ते विशेष इन्सेंटिव्ह देऊ तरच बँकांनी सरकार तगेल, अन्यथा ही थकबाकी अशीच मोठ्या प्रमाणामध्ये वाढत जाईल. तो भाग. दुसरा, एका विशिष्ट मर्यादेपर्यंतच ती कर्जमाफी होईल. मला नाही वाटत की जसं दोन लाखाची कर्जमर्यादा मागे उद्धव ठाकरे यांच्या सरकारच्या काळात होती तसंच काहीतरी सरकार करेल. सरकारची आर्थिक परिस्थिती बघता ते इतकं सोपं राहिलेलं नाहीये. जे नोकरदार आहेत, ज्यांच्या कुटुंबामध्ये आर्थिक स्थिती चांगली आहे, अशांना कर्जमाफी मिळण्याची शक्यता फार कमी आहे.
आणि म्हणून विभागनिहाय सुद्धा कर्जमाफी होऊ शकते. पश्चिम महाराष्ट्रातले विभाग पाडले जाऊ शकतात, मराठवाड्यातले विभाग पाडले जाऊ शकतात. पश्चिम महाराष्ट्रातले जे सधन जिल्हे आहेत तिथे कर्जमाफीचं प्रमाण अत्यंत कमी असेल आणि याची प्रादेशिक जरी ओरड झाली तरी तीच योग्य प्रकारची कर्जमाफी असेल असं दिसतंय. सो थांबूया आपण इथे. आपला प्रयत्न आहे की राज्याच्या ढासळत्या आर्थिक स्थितीबरोबरच नेमकं राज्यासाठी उपयोगाचं काय आहे, कोणत्या विचाराचं सरकार आहे हे महत्त्वाचं नाही आहे. सरकार ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. राज्याचं हित महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे तिथे योग्य काय याचा उहापोह करायला हवा आणि जे दिसतंय ते तुमच्यासमोर मांडायला हवं. थांबूया आपण इथे.